News Bharati सादर करत आहे बातमीनामा. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचे केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलै ते बारा ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. केंद्र सरकारच्या शिफारशीवरून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी ही माहिती दिली. भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जन्मदिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. आपल्या प्रखर राष्ट्रीयत्वाच्या विचारांमुळे भारतमातेला त्यांनी गौरवान्वित केलं. मातृभूमीसाठी त्यांनी केलेलं समर्पण आणि त्याग नेहमीच प्रत्येक देशवासियांसाठी प्रेरणादायी ठरेल, अशा शब्दात मोदी यांनी मुखर्जी यांना आदरांजली वाहिली आहे. पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीचा दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे. भारताचे माजी मुख्य न्यायाधीश आणि केरळचे राज्यपाल न्यायमूर्ती पी सदाशिवम यांच्या अध्यक्षतेखालील पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने ही घोषणा केली आहे. नवी दिल्ली इथं दहा जुलै रोजी होणाऱ्या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. या पुरस्कारासाठी पर्यावरण रक्षण, अन्नसुरक्षा यांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल घेतली असल्याची माहिती राज्याच्या कृषीमूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली. महाराष्ट्रीय कलोपासक वतीने आयोजित यंदाच्या पुरुषोत्तम करंडक स्पर्धेचं अर्ज वाटप येत्या चौदा आणि पंधरा जुलै रोजी होणार आहे. या स्पर्धेचे जनक राजाभाऊ नातू यांचं यंदाचं जन्मशताब्दी वर्ष असून स्पर्धेचं एकोणसाठावं वर्ष आहे. अर्ज वाटप संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत शुक्रवार पेठ इथं होणार आहे. अर्जांची स्वीकृती तीन आणि चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत नातूवाडा शनिवार पेठ इथं होणार आहे, अशी माहिती या संस्थेचे चिटणीस ॲडव्होकेट राजेंद्र ठाकूर देसाई यांनी दिली. नवी मुंबई इथल्या ऐरोली विभागातील उबाठा गटाचे माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह काल शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. यावेळी खासदार नरेश म्हस्के हे देखील उपस्थित होते. याबरोबरच News भारतीच्या बातमीनाम्याचं आजचं सत्र आम्ही समाप्त करत आहोत.